हाय गाईज, कसे आहात? मी श्वेता तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि सकाळी वाजलेले आहेत आता 8, पोरं गेलेले आहेत शाळेत आणि माझी सुरुवात मग
हातरून उचलून घेते, कारण हातरून उचलायला मला नेहमीच वेळ होतो. कारण मी काय करते, बाकीचे कामं आधी इकडचे तिकडचे पूर्ण करून घेते, हातरून वगैरे तसं राहते आणि मग नंतर दक्षूला घ्यायचा वेळ होऊन जातो जायचा. आणि कसा काय दक्षूचा एवढा लवकर वेळ होतो घ्यायला जायचा मला हेच काय कळत नाही. येऊन पण जातो आणि माझे बाकीचे कामं सगळे तसेच राहतात. आणि मग नंतर दक्षू घरी घेऊन आले आणि हातरून वगैरे उचलून घेतलं. दक्षू पण माझा मला हातरून वगैरे उचलायला, बेडशीट वगैरे टाकायला मदत करत होता. तो त्यांनी पण केलं आहे व्यवस्थित थोडंफार करायसाठी. आणि मग मला टाकायचं होतं झाडांना पाणी, कारण 2-3 दिवस झाले, 2 दिवस झाले जरा ऊन पडत होतं, त्यामुळे झाडांना पाणी जरा कमी पडत होतं. आणि माझं जरा झाडांमध्ये जास्त जीव आहे, त्यामुळं मी जास्त जरा लक्ष झाडांमध्ये देते. झाडांना सकाळी बघितल्यानंतर झाडांना, फुलांना मला खूप छान वाटते, मला खूप आवडतात झाडं वगैरे. आता ही इथं मी आणखी जास्त झाडं लावू शकत नाही म्हणून, नाहीतर आणखी मला झाडांची खूप आवड आहे. आणि नंतर गॅलरी पुसायची होती. 2 गॅलऱ्या आहेत किचन आणि हॉलमध्ये. नेहमी मी गॅलरी ही धुवूनच घेत असते व्यवस्थित, पण यावेळेस म्हटलं मला पुसायचं आहे, त्यामुळं मी व्यवस्थित फक्त यावेळेस पुसून घेतलं. उलट धुतल्याने जरा छान निघते, कारण सगळीकडं पाणी वगैरे जातो. पुसताना हात सहसा कुठं इकडं तिकडं जास्त कोपऱ्यांमध्ये वगैरे आतमध्ये हात जात नाही, पण तरी पुसूनच घेतली कारण कंटाळा आला. आणि आरू शाळेतून आल्यानंतर तिला भूक लागली होती, म्हणून तिला मग खायचं होतं तो चहा आणि टोस्ट, त्यामुळं मग मी तिला चहा करून दिला आणि तिने मस्त एन्जॉय करत चहा टोस्ट खाऊन घेतला. आणि मग मला भांडी वगैरे घासायचे होते, खूप पडलेले होते. गॅस ओटा पण मी घासलेला नव्हता, त्यामुळं घाण झाला होता. त्यामुळं गॅस आणि गॅस ओटा वगैरे व्यवस्थित घासून वगैरे क्लीन करून घेतला. आणि भांडी पण भरपूर पडलेले होते, त्यामुळं भांडी पण पूर्ण मग मी घासून घेतलेत. जेवढे होते ना ते एक एक भांडे सगळं व्यवस्थित पूर्ण काढून वगैरे सगळे घासून घेतलेत. आणि मला माझं कसं आहे, भांडे घासताना आधी खरकटं पाणी वगैरे सगळे वेगळं काढते आणि नंतर मग भांडे घासते, त्यामुळं मला भांडे घासायला थोडा आणखी परत जास्त वेळ होतो. आणि मग नंतर कपडे होते भरपूर धुवायचे, कपडे पण व्यवस्थित पूर्ण म्हणजे कपडे पण होते ते कपडे पण धुवून घेतले. बेडशीट वगैरे काढलेले होते धुवायसाठी, बेडशीट धुवून घेतल्या. आणि ऊन होतं त्यामुळं मग म्हटलं काढून घ्यावं, कारण परत पावसाचं सांगता येत नाही, वातावरण कधी चेंज होईल काय. त्यामुळं मग टेरेसवर गेले आणि बेडशीट कपडे सगळे टेरेसवर टाकून घेतले वाळत. त्या दिवशी ऊन खूप होतं आणि हवा पण खूप होती, त्यामुळं ब्लॉग पण काढता येत नव्हता, कारण वर बघायला गेलं की सगळं डोळ्यावरच यायचं. गोलूला पण घेऊन गेले वर, कारण पोरं खेळत होते म्हणून तो पण खेळायला लागला होता.
आम्ही टेरेसवरती आलेलो आहे. हे.
आणि मग नंतर मला खाली जे गेले आणि मग मला करायचं होतं भाजीला, तर काय करायचं म्हणून मग फ्लावरची भाजी करायची होती. आणि सुक्या भाज्या मला अजिबात आवडत नाही, जसं वांगं बटाटा वगैरे असं सुक्या भाज्या मला जास्त आवडत नाही, मिस्टरांना आवडतात. आणि मग फ्लावर करायचं होतं. आमच्या गावाकडं काय करतात, फ्लावरची बटाटे वांगे जर करायचे म्हटले की मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतात. असं छोट्या पीसमध्ये गावाकडचे लोकं सहसा आमचे करत नाहीत. जसं वांग्याचे 4 भाग, बटाट्यांचे 4 भाग, जसे मोठे मोठे जर करतात. फ्लावर पण मोठं मोठं कट करून घेतात आणि छान लागते गावाकडे जी भाजी ही करतात ना, त्यामुळे माझी आई पण तशीच भाजी करते आणि छान लागते. त्याची चव वगैरे टेस्ट वगैरे ना छान येते. मोठे मोठे जी भाज्याचे पीस कट केलेले असतात त्यांची छान टेस्ट जरा वेगळीच लागते. त्यामुळं मला पण तसंच आवडतं, पण मग इकडे मी करत नाही, कारण मिस्टरांना तेवढं मोठं मोठं नको वाटते, ते आवडत नाही त्यांना. एवढे मोठे मोठे पीस का ठेवतीस, एवढे मोठे मोठे कट का करतीस, बारीक बारीक करायचं, छोटं छोटं करायचं. त्यामुळं मग मी अशीच करते. त्यांच्यामुळं मला ह्या सुक्या भाज्या कराव्या लागतात. आणि मग नंतर कांदा वगैरे कट करून घेतला आणि लसण वगैरे काढून घेतला, टमाटर कट करून घेतला. आणि काय होते, काही काही बाया काय करतात, कांदे आपला अद्रक लसूणची पेस्ट मिक्सरमध्ये काढून 2-3 दिवसाचे किंवा 8 दिवसाचे तरी स्टोअर करून ठेवतात फ्रीजमध्ये. ते मला आवडत नाही, कारण मी काय करते, खलबत्ता मी घेतला आहे स्पेशल बघा रोजचं कुटायसाठीच. त्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट कुठलीही भाजी करायची असली ना तर मी तेव्हाच्या तेव्हाच त्याला ठेचून घेते अद्रक लसूणला खलबत्त्यामध्ये, आणि तेच पेस्ट मग मी यूज करते, कारण ती छान लागते. तसं जी आपण करून ठेवतो फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो ती कशी पातळ होते आणि नंतर स्टोअर केल्यानंतर त्याची चव जरा वेगळी होते, ती चांगलंच लागत नाही, मग मला नकोच वाटते. त्यामुळं मग मी हे आपलं हे असं डेलीमध्ये असंच आपलं टाईम असतो, करायचं, कुटायचं आणि टाकायचं. ते अद्रक लसूणची पेस्ट कट करेपर्यंत माझा कांदा होऊन गेला आणि मग नंतर अद्रक लसूणची पेस्ट त्यात टाकून अद्रक लसूणच्या पेस्टला पण छान मस्तपैकी त्याला होऊ दिलं. आणि ते झाल्यानंतर मग त्यात टमाटर कट केलेला तो टाकला आणि टमाटरला पण छान होऊ दिला. टमाटर पण मग मी काय करते, चांगलं नरम आणि सॉफ्ट होऊ देते, कारण काय होते, टमाटर कधी कधी झाले नाही ना की भाजी खायला घेतली की ते टमाटर जेवढे पीस कट केलेले आहे तेवढे अख्खे अख्खे भाजीमध्ये येतात, मग मला ते आवडत नाही. मग मी काय करते, ते पीस कट केलेले तेवढे ना साईडला काढून ठेवून देते जेवताना. मग ते मिस्टरांना आवडत नाही, मग त्यांचं म्हणणं आहे मग तुला टमाटर नको तर तू टाकते कशाला, बिना टमाटरची भाजी तर चांगली होत नाही. त्यामुळं मग मी काय करते, टमाटरला व्यवस्थित सॉफ्ट आणि नरम होईपर्यंत चांगलं परतून घेते कुठल्याही भाजीत. आणि मग ते झाल्यानंतर मग त्यात मीठ टाकते आणि मग तिखट वगैरे टाकते आणि हळद टाकते. तिखट टाकताना थोडा माझा चम्मचचा धक्का लागल्यामुळं सगळं तिखट खाली सांडलं होतं. आणि मग ते झाल्यानंतर मग फ्लावर गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं आधी.
त्यात काय असलं नसलं ते सगळं निघून जातं मग. आणि मग फ्लावर टाकलं आणि फ्लावर सगळीकडून फिरून घेतलं, जेणेकरून सगळे मसाले फ्लावरला लागले पाहिजे. आणि मग ते झाल्यानंतर मग त्याला सगळीकडून फिरवून घेतलं व्यवस्थित इकडून तिकडून आणि सगळ्या फ्लावरला मग मसाले व्यवस्थित चांगले लागले होते. आणि मग बारीक कट करून कोथिंबीर होती कट केलेली, ती त्यात टाकली आणि त्याला मग व्यवस्थित परत फिरवून घेतलं. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्याला आणखी थोड्या वेळ शिजू दिलं, कारण आधीच गरम पाण्यात शिजवून घेतलं होतं, परत जर शिजवलं असतं जास्त तर मग आणखी जास्त शिजली असती, खूप नरम झाली असती. ती जास्त नरम पण चांगली लागत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकूनच मग तेवढ्याशाच पाण्यात ती थोड्या पाण्यात चांगली असं शिजवून घेतली. आणि मग नंतर झाली फ्लावरची भाजी. आणि मग करायचं होतं मला चपात्या. तर चपात्या माझं कसं झालं यावेळेस, मी कधी स्टोअर करून ठेवत नाही, म्हणजे आधीच कणिक मळून वगैरे फ्रीजमध्ये ठेवत नाही. त्याने काय होते की जर ठेवलं ना, सकाळचं जरी संध्याकाळी घेतलं ना की ते जरा कडक होते आणि मग ते मळत राहा मळत राहा. चपाती ना लाटायला घेतली ना की ती चपाती लांबत नाही, ती जेवढी आपण लांबवायला घेतो ना ती लांबतच नाही, जसं मैद्यासारखं कसं होते तसं. त्यामुळं मग ह्या कणिकला काय होते, मळत बसत. तसं माझं आज झालं होतं. माझ्याच्याने थोडं जास्त कणिक मळल्यामुळं मला ते तसंच स्टोअर करून ठेवावं लागलं फ्रीजमध्ये. जेव्हा काढून घेतलं तेव्हा त्याच्या चपात्या होत नव्हत्या. मग त्याला खूप वेळपर्यंत मग मी पीठ लावून, तेल लावून, थोडं पाणी वगैरे लावून किती वेळपर्यंत मळत बसले, असंच मळत बसले. आणि मग कुठंतरी ते थोडं नॉर्मली सॉफ्ट झालं आणि मग लाटायला घेतलं. कारण खूप वेळा माझ्याने असं झालं आहे तर माझ्याच्याने चपात्या होत नाहीत मग व्यवस्थित त्या कणिकमुळं. फ्रीजमधून लगेच काढलं आणि मग चपात्या केल्या की ते चपाती ना लांबतच नाही आणि व्यवस्थित होत पण नाही आणि ते जरा चिकटच राहते, म्हणजे ते वेगळंच होते. त्यामुळं मग मला ते आवडतच नाही. मग हे कसं तरी मी कसं बसं आपलं सॉफ्ट वगैरे करून घेतलं नरम आणि मग चपात्या वगैरे टाकून घेतल्या. आणि कसं तरी करून थोडं त्या उंड्याला पण जरासं मळून घेतल्यानंतर तो पण जरा झाला नरम आणि मग चपाती कुठून नरम आणि सॉफ्ट होऊन थोडी मोठी तरी तेवढी ते झाली.
आणि मग झाल्या मग माझ्या चपात्या पूर्ण. आणि मला उद्यासाठी टाकायचे होते चणे भिजत, कारण उसळ करायची होती चण्याची. आणि मग मी चणे टाकले भिजत. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.